Welcome to Rashmi's rasoi. ओला बांगडा फ्राय तर आपण नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने सुका बांगडा फ्राय कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण सुका बांगडा फ्राय करणार आहोत. त्यासाठी हे खारवलेले सुके 2 बांगडे घेतले आहेत. हे बघा, जेव्हा पण आपण हे बांगडे घेतो ना, व्यवस्थित जर आपल्याला ठेवायचे असतील तर हे प्लास्टिकच्या डब्यात किंवा 2-3 पिशव्यांमध्ये रॅप करून फ्रीझरमध्ये ठेवायचे. म्हणजे वर्ष जरी झाला तरी हे बांगडे असेच राहतात, अजिबात लाल होत नाही. नंतर 2 बांगड्यासाठी आपण अगदी अर्धा चमचाच आलं लसूण पेस्ट वापरणार आहोत, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपला घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा लिंब आणि फोडणीसाठी तेलामध्ये ह्या 4-5 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहेत. सर्वात आधी हे सुके बांगडे आहेत ना, आपण साफ करून घेऊया. हा डोक्याचा भाग आहे ना, तुम्हाला जर हाताने जमत असेल तर हाताने काढा, नाहीतर तुम्ही सुरीने कापून घेतलात तरी चालेल. ही आतली गावडी पण मी व्यवस्थित काढून घेते. दोन्ही बांगडे अशा पद्धतीने मी हे डोकं साफ करून घेते ह्याचं. हे बघा, दोन्ही बांगड्याचे आहेत ना डोकं व्यवस्थित काढून घेतलं आहे. आता हा बांगडा आहे ना, इकडनं आपल्याला कट करून घ्यायचा आहे, कारण का जी पोटात घाण असते ना ती असं कट करून घेतली तरच व्यवस्थित निघते. हाताने अलगदपणे असा ह्याला मोकळा करायचा आणि हे बघा, अगदी इझिली ह्या पोटातली घाण निघते. हे काटे जे दिसतात ते पण तुम्ही काढून घेतलेत ना, म्हणून ना थंड असताना म्हणजे फ्रीझरमधनं आपण बांगडा काढतो ना तेव्हाच हा असा ना साफ करून घ्यायचा. नंतर ह्याला आहेत ना मी थोडेसे असे करवे पाडून घेते, म्हणजे तळताना ना मसाला आतपर्यंत जातो. अशाच पद्धतीने तो बांगडा देखील मी साफ करून घेणार आहे. दोन्ही बांगडे मी व्यवस्थित साफ करून घेतले आहे, पण शेपटी नाही काढली, शेपटी मी अशीच ठेवली आहे. आता हे पाण्यामध्ये ना एक 10 मिनिटासाठी फक्त असेच भिजत ठेवूया. 10 मिनिटं झालेत, हे बांगडे आपण असे भिजत ठेवले होते. आता ना स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी नळाखाली पकडून हे व्यवस्थित धुवून घेते, म्हणजे साफ नीट होतात ते. नळाखाली अगदी व्यवस्थित मी हे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता अगदी अर्धा चमचाच आपण आलं लसूण पेस्ट ऍड करूया, अगदी थोडीशी हळद, अर्धा चमचा आपला हा घरचा मसाला आणि मी अर्धा लिंब पिळून घेते ह्याच्यावर. लक्षात ठेवा, हे ना मिठामध्ये चांगले खारवलेले असतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंही मीठ घालायचं नाही, कारण का आतपर्यंत ह्याच्यामध्ये ना मिठाचं प्रमाण गेलेलं असते. जर तुम्ही मीठ घातलं ना तर ते खूपच खारे लागतील, मग खायला होणार नाही. आता व्यवस्थित मी ह्याला मॅरिनेट करून घेते. दोन्ही बांगडे आपण व्यवस्थित मसाल्याने कोट केले आहेत. आता ह्यांना तळून घेणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. सुरुवातीला 2 टेबलस्पून एवढं तेल घालते. लक्षात ठेवा, हे सुके बांगडे तळताना ना तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं आपल्या ओल्या मच्छी म्हणजे त्याच्यापेक्षा. आता फोडणीला आपण ह्या लसणाच्या पाकळ्या घालूया. लसूण फक्त मी चेचून घेतला आहे, साल वगैरे काढला नाही. आता गॅसची फ्लेम लो करते. एक एक करून आपण हा बांगडा तेलावर सोडूया. तेल व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो करून झाकण ठेवून आपल्याला हे बांगडे शिजवून घ्यायचे. एक 2 मिनिटं झाले आहेत, आपण झाकण काढून घेऊया. झाकण काढून घेतलं का हे बघा थोडेसे असे हलवून घेते आणि गॅसची फ्लेम आता मीडियमवर ठेवते, कारण का लो फ्लेमवर मी हे झाकून तळत ठेवले होते. झाकण काढल्यानंतर मीडियम फ्लेमवर 1 ते 1.5 मिनिटं झाला आहे. आता हा बांगडा आपण पलटून घेऊया. हे बघा, झाकण ठेवल्यामुळे अगदी व्यवस्थित हा बांगडा फ्राय झाला आहे. पुन्हा आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि 1 ते 1.5 मिनिटासाठी ह्याला फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम पुन्हा लोवर ठेवते. आणखीन 1 ते 1.5 मिनिटं झालं आहे. आता झाकण काढून घेते. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का बांगडे आपले दोन्ही व्यवस्थित फ्राय झाले आहेत. आता थोडंसं असं हलवून घेतलं आहे. मीडियम फ्लेमवर ह्यांना अगदी अर्ध्या मिनिटासाठीच ठेवते. आणखीन अर्धा मिनिटं झाला आहे. आता हे पुन्हा पलटून बघूया. हे बघा, मागच्या बाजूनी पण अगदी व्यवस्थित परफेक्ट असा फ्राय करून झाला आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि तयार झालेले हे सुकलेले खारे बांगडे फ्राय आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
तयार झालेला हा सुका बांगडा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेला हा सुका बांगडा फ्रायची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे सुका बांगडा फ्राय घरी तयार करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे सुका बांगडा फ्राय कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या सुका बांगडा फ्रायचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.